भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी अखेर भाजपला रामराम ठोकलाय. शरद पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात समरजितसिंह घाटगे यांनी हा निर्णय जाहीर केला. खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत 3 सप्टेंबर रोजी कागलच्या गैबी चौकात जाहीर सभा होणार आहे. या सभेत समरजितसिंह घाटगे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं आमदार जयंत पाटील यांनी जाहीर केलं. कागल इथं कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी आपली राजकीय दिशा ठरवण्यासाठी आज कागलमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. घाटगे गटाच्या मेळाव्याला शरद पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी उपस्थिती लावली. समरजितसिंह घाटगे यांनी कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. समरजितसिंह घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करण्याचा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना 3 प्रश्न विचारले. म्हणा रामकृष्ण हरी अन घ्या तुतारी असं उत्तर देत समरजितसिंह घाटगे यांना राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची विनंती केली. कागल विधानसभा मतदारसंघाबाबत गेली वर्षभर लागून राहिलेली चिंता आज मिटलीय. लोकसभेची पुनरावृत्ती विधानसभेला कागलमध्ये करायची आहे, त्यामुळे समरजितसिंह घाटगे यांना राष्ट्रवादीत प्रवेश दिलाय. टप्प्यात आल्यानंतर आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो. खासदार शरद पवार यांच्या विचारांवर आम्ही अनेक वर्ष काम करत आलोय. या नेत्यानं अनेकांना तयार केलंय. त्यातील काही जण साथ सोडून गेले, परंतु वस्तादानं शेवटचा एक डाव राखून ठेवलेला असतो, त्याची प्रचिती आणून देण्याची जबाबदारी कागलकरांनी घ्यावी असं आवाहन जयंत पाटील यांनी केलं. लोकसभेला विजयसिंह मोहिते यांनी भाजप सोडलं आणि राज्याची दिशा बदलली, तसंच समरजितसिंह घाटगे यांनी भाजप सोडून आता राष्ट्रवादीत येण्याचं निश्चित केलंय. यातून राज्याचं विधानसभेचं चित्र बदलणार आहे असं सांगत आमदार पाटील यांनी राज्यातील भगिनींची सुरक्षा करण्यात सरकार अपयशी ठरल्याचा आरोप केला. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी घ्याव्या लागणाऱ्या निर्णयांबाबत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी आपण चर्चा केली आहे. 9 वर्ष भाजपत प्रामाणिक काम केलंय. कागल मतदारसंघात राजर्षी शाहूंचा विचार मागे सारण्याचे प्रयत्न होत आहेत, त्यामुळेच आपण हा निर्णय घेतलाय. कागल विधानसभा मतदारसंघात पुन्हा स्वराज्य निर्माण करायचं आहे. आईसाहेब आणि कार्यकर्त्यांच्या म्हणण्याप्रमाणे विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी आपण हाती तुतारी घेणार असल्याची घोषणा शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केली. कर्नाटकचे माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, रणजित पाटील, अमरसिंह घोरपडे, शिवानंद माळी, उमेश देसाई, दिगंबर अस्वले, संजय चौगुले, भीमा पोमारे, आकाश पाटोळे, विठ्ठल उत्तुरकर, सूर्यकांत पाटील, प्रकाश सुळगावे, शंकरराव मेथे, महेश पाटील, राहुल कांबळे, शकिला शानेदिवाण, संकेत भोसले यांच्यासह कार्यकर्त्यांनी मनोगतं व्यक्त केली. मेळाव्याला श्रीमंत प्रवीणसिंह घाटगे, वीरेंद्रसिंह घाटगे, MP Patil, Pankaj Patil, RK Powar, Vinay Kadam, Amar Vite, Anil Ghatge, Rohit Patil, Prakash Patil, Sunil Magdum यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.